हाय, नमस्कार, मी उपासना बांगर. दृष्टी आमची, विचार तुमचे. पाहत राहा नांदेड स्टार न्यूज. आजची सर्वात मोठी बातमी, नांदेडमधून काँग्रेसचे वसंतराव चव्हाण यांची दणदणीत विजय. आता सविस्तर वृत्त. नांदेड लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे माजी आमदार वसंतराव चव्हाण हे पंच्याण्णव हजार नऊ मतांनी विजयी झाले आहेत. त्यांचे प्रतिस्पर्धा भाजपा महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांची पराभव केला आहे. सव्वीस एप्रिल रोजी झालेल्या या निवडणुकीत तेवीस उमेदवारांनी आपले भवितव्य आजमावले होते. मंगळवार दिनांक चार जून रोजी मतमोजणी झाली आहे. या मतमोजणीत नांदेडचे लोकसभा मतदार संघात काँग्रेसचे माजी उमेदवार वसंतराव चव्हाण यांची विजयी विजयी घोषित करण्यात आला आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत तोंडावर नांदेडचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी यांनी काँग्रेस पक्ष सोडून भाजपात प्रवेश केला होता. त्यासाठी या निवडणुकीत अतिशय प्रतिष्ठेची होती, परंतु ही निवडणूक त्यांना अपयश झाली आहे असे प्रतिक्रिया उमटल्या जात आहे. तूर्तास नांदेड जिल्ह्यात काँग्रेसचे विजय जल्लोष जल्लोष होत आहे. यावेळी नांदेडचे स्टार न्यूज संचालक मिलिंद दिवेकर, महेंदर आठवले, अँकर उपासना बांगड यांनी विजयी उमेदवारांना अभिनंदन केले आहे. त्यापूर्वी हा कार्यक्रम आपल्याला कसा वाटला यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.